आणि एक लक्षात घ्या जयकुमार गोरे, यापूर्वी मी अजित पवार, एकनाथ शिंदे, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस, यापूर्वी अगदी अशोक चव्हाण, विखे पाटील ह्या सगळ्यांवर टीका केलेली आहे. परंतु कुठल्याही मंत्र्यांनी, मीच नाही सगळे पत्रकार सगळ्यांवर टीका करतात, परंतु त्या पत्रकारांच्या मागे कुठलाही नेता कधीच हात धुवून लागत नाही, कधीच तो असले त्याच्या कार्यकर्त्यांकरवी शिव्या देत नाही. मी जशी तुमच्यावर टीका करतो तशी मी अजितदादांवरही केलेली आहे. कधीही त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला अशा शिव्या दिलेल्या नाहीत. तुम्हीच कसे काय देता? एकनाथ शिंदेंवर सुद्धा मी किती कित्येक जहरी टीका केलेली आहे. देवेंद्र फडणवीसांवर किती जहरी टीका केली, पण त्यांनी अशा शिव्या देणारे कार्यकर्ते पैदा नाहीत केले, शिव्या अजिबात आलेल्या नाहीत. उलट तुमच्या ह्या घाणेरड्या वृत्तीमुळे तुम्ही सगळ्या 42 मंत्र्यांमधले सर्वात घाणेरडे, सर्वात नीच वृत्तीचे मंत्री म्हणून उदयास याल. महाराष्ट्रात तुमचा तो नाव लौकिक होईल. लोक घाणेरड्या भाषेत शिव्या देत आहेत आम्हाला. आणि हे असं नाही की ते कार्यकर्ते आहेत असं नाही, ते तुमची लोक आहेत, तुमच्या जवळची लोक आहेत. तुम्ही प्लॅन करून त्यांना जबाबदारी ही दिलेली आहे, लक्षात ठेवा. तो रमेश गावडे ज्याने मला अतिशय घाणेरडे शिव्या दिलेल्या आहेत, अगदी देवेंद्र फडणवीसांच्या समोर मारतो मला बोलला, पोलीस स्टेशनमध्ये घुसून मारतो बोलला, घरात घुसून मारतो बोलला. त्याने माझ्यावर बलात्काराचे आरोप केलेत, तू बलात्कार केलाय, तुझं मंत्रालयातल्या बाईशी लपडाय बोलतोय, तू लग्न केलंय मंत्रालयातल्या बाईशी, असले घाणेरडे तो माणूस बोलतोय. आणि तो तुम्हीच पाळलेला आहे. तर कशावरून पाळलेला आहे मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो. तर त्याच माणसाने, म्हणजे तुम्ही ज्या महिलेला नागडे फोटो पाठवलेले आहेत त्या महिलेला सुद्धा ह्या गावडेने त्रास दिलेला आहे. काय त्रास दिलाय तर त्यांना मेसेज पाठवलेले आहेत, तुम्ही खूप सुंदर दिसता असं मेसेज पाठवले, त्याने फोन केलेत, त्या ताईंनी फोन घेतलेले नाहीत. त्या माणसाकडे त्या ताईंचा नंबर आला कुठून? माझा नंबर त्या माणसाकडे गेला कुठून? माझा ठीक आहे, मी पब्लिक डोमेनमध्ये आहे माझा नंबर, पण त्या ताईंचा नंबर त्याला असल्या नासक्या घाणेरड्या शिव्या देणाऱ्या घाणेरड्या वृत्तीच्या व्यक्तीकडे नंबर गेला कसा काय? तर जयकुमार गोरे भाऊ, तुम्ही ही असली माणसं पाळलेली आहेत. तुमचा नगराध्यक्ष बंडू धट काल रात्री 10:30 10:45ला मला फोन करतोय, आरेरावीच्या भाषेत बोलतोय. मी त्याच्यावर टीका केली वाल्मिक कराड म्हणून. अरे पण तो नगराध्यक्ष राहिलेला आहे एका नगरपालिकेचा, नगर परिषदेचा वगैरे. आम्ही तर एकनाथ शिंदेवर कुणावरही टीका केली, त्यांच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला हे नाही केलं.